सुखद आहे बुद्धाचा जन्म सुखकर आहे सदधम्म उपदेश सुखकर आहे संग एकता सुखद समूह तपस्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग दुसरा पेज नंबर भाग दुसरा कायमचा संसर त्याग एक कपिल वस्तूहून राजगृहाकडे प्रयाण कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा सिद्धार्थ विचार केला राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनविले होते हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची दमान बाळगता तो ती तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेला वाटेत तो प्रथम साखी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबला नंतर तो पुढे पद्मा नावाच्या दुसऱ्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेला आणि मग रेवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिला त्या सर्वांनी त्याचे आदर तीर्थ केले त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व उदात्त वागणूक आणि तर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्याचे विलोभनीय सौंदर्य पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्यांनी अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले त्याला पाहिल्यावर दुसरीकडे जात असलेला मनुष्य निश्चल उभा राही तर उभा असलेला मनुष्य त्याच्या मागोमाग चालू लागे सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य धावू लागे तर बसलेला मनुष्य एकदम उठून उभा राही काही लोक त्याला दोन्ही हाताने वंदन करीत तर काही पूज्य बुद्धीने मस्तक नवून त्याला अभिवान अभिवादन करीत काही जण प्रेमळ शब्दांनी त्याला संबोधित कोणीही मनुष्य त्याला अभिवादन केल्या जात नसे ज्यांनी रंगीबिरंगी कपडे घातले होते अशा लोकांना त्याला पाहून लाज वाटे वाटेल त्या विषयावर गप्पा मारणारे लोक गप्प होत त्याला पाहिल्यावर कोणाच्याही मनात वाईट विचार येत नसत त्याच्या भुवया त्याचा भाल प्रदेश त्याचे मुख त्याचे शरीर हातपाय किंवा त्याची चालण्याची ढप यापैकी त्याच्या कोणत्याही भागाकडे एखाद्याची नजर गेली की त्या क्षणी त्याची दृष्टी तेथे ते खेळून राहील दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेली वेढलेल्या पर्वतराजींनी रक्षिलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुण्यात झालेल्या राजगृहनगरीत गौतम येऊन पोचला राजगृहास आल्यावर पांडव टेकडे टेकडीच्या पायथ्याची एक जागा त्यांनी निवडली व तेथे तात्पुरती वस्तू वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्णकुटी त्यांनी तयार केली राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ चारशे मैल अंतरावर आहे हा सगळा प्रदेश हा सगळा प्रधर हा सगळा दीर्घ प्रवास गौतमाने पायीस केला पेज नंबर बे बेचाळीस क्रमांक दोन राजा बिंबिसाराचा उपदेश दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरिता शहरात जाण्यासाठी निघाला फार मोठा जमाव त्यावेळी त्याच्या भोवती जमला त्यावेळी मगाधिपती श्रेणीय बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो प्रचंड जनसंवाददाय पाहिला आणि त्याने हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली तेव्हा एका राजसेवकाने त्याला पुढील प्रमाणे हकीकत सांगितली ज्याच्याबद्दल ब्राह्मणाने असे भविष्य वर्तविले होते की हा एकतर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल तोच हा शाक्यांचा राजपुत्रांचा पुत्र त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत हे ऐकून आणि त्याचे अर्थ आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा तू तो, तो कुणाकडे जात आहे ते पाहून मला येऊन सांग तो सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राच्या जा मागोमाग जाऊ लागला स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ जा जोखडभर अंतरापर्यंतच पर्यंतच पाहत शरीराचे अवयव आणि मनात भरकटणारे विचार कह्यात ठेवून तो याचक श्रेष्ठ सावकाश आणि मोजून पावलेटाकीत हळू आवाजात भिक्षा मागत चालला होता मिळेल ती भिक्षा स्वीकारून तो पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसला आणि तेथे अन्न सेवन करून तो पांडव टेकडीवर चढून गेला लोध्र वृक्षांनी दाटलेल्या आणि मयूरांच्या केकरावां केकरांनी निनादलेला त्या अरण्यात रक्तरंजाची वस्त्रे धारण केलेला तो मानवजातीचा जा सूर्य पूर्व दिशेच्या राजीवरील बाल सूर्यासारखा तळपू लागला याप्रमाणे त्याला लक्षपूर्वक पाहिल्यावर त्या राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने जेव्हा ती ऐकली तेव्हा अति अधिरा आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडे जाण्यास निघाला पर्वताप्रमाणे धिपाळ असा तो राजा टेकडी चढून गेला त्या ठिकाणी असं नसतं आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्याच्या ते दृष्टीस पडला जणू काही तो पर्वत हलत असून स्वतः गौतम हा त्या पर्वताचे शिखर आहे असा त्याला भास झाला शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नि नराधिपाने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्ण आदरभावाने तो त्याच्याजवळ गेला बीबी मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या शरीर स्वास्थाविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममत्वाने आपले मन स्वस्थ आणि सर्व आणि स शरीर सर्व व्याधीपासून मुक्त असल्याची खात्री दिली त्यानंतर तो राजा खळकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो म्हणाला बाळ तू तु, तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे ती वंश परंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे म्हणूनच तुला काही सांगावे अशी मा अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे माझ्या प्रेमाचे शब्द तू नीट ऐक सूर्यापासून ज्याचा आरंभ झाला आहे असा तुझा वंश नवतारुण्य डोळ्यांना भुरळ घालणारे सौंदर्य याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टींशी इतका विसंगत असा पेक्षा। भोग भोगपेक्षा सर्वस्वी संन्यासाचे जीवन जगण्याचा हा निर्धार हा तुझा निर्धार तुझ्या मनात कसा निर्माण झाला तुझ्या अवयवांना रक्तचंदनाचा सुगंधच योग्य आहे रक्तवर्णाची ही जाडीभरडी वस्त्रे त्यांना शोभत नाही हा तुझ्या हाताने प्रजाजनांचे रक्षण करावे दर्शनचे दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभत नाही म्हणून सौजन्यशील युवका जर तुला तुझ्या वडिलांचे राज्य नको असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू अवदर्याने स्वीकार कर याप्रमाणे तू केलेस तर तुझ्या आप्तस्वकी यांना दुःखाचे कारण होणार नाही कालांतराने सार्वभौम सत्ता देखील अखेरीस दीर्गंभीर अशा पुरुषाच्या आश्रयासाठी धावक घेते म्हणूनच याबाबतीत तू मला उपकृत कर सज्जनांच्या सहाय्याने सहाय्यामुळे सज्जनांचा उत्कर्ष जास्त प्रभावी ठरतो परंतु तुझ्या वंशभिमानामुळे जर तुला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणासह सामील हो आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर म्हणूनच तू यापैकी एका गोष्टीचा स्वीकार कर धर्मसंपत्ती आणि सुख यांच्या नियमांना अनुसरून तू वाघ प्रेम आणि इतर गुण यांना तू अनुसर जीवनाची ही तीन उद्दिष्टे आहेत जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्याचा अंत होतो म्हणूनच जीवनाच्या या तीन गोष्ट उद्दिष्टांना अनुसरून त्याची फलप्राप्ती करून घेण्यास तुझे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होऊ दे असे म्हणतात की धर्म संपत्ती आणि सुख याची ज्यावेळी संपूर्ण प्राप्ति होते त्याचवेळी मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो धनुष्याची दोरी खेचण्यास लायक असलेले हे तुझे दोन बलवान बाहू की राहू देऊ नकोस ते हे पृथ्वीच काय पण त्रौलक त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे सत्ता आणि उद्धटपणा नव्हे धनुष्याची दोरी खेचण्यात लायक असलेले हे तुझे दोन बलवान भाऊ योग्य राहू देऊ नकोस ते हे पृथ्वी काय ते काय पण त्रौलक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे सत्ता किंवा उद्धपणामुळे नव्हे तुझा हा याचक वेश पाहून माझे मन अनुकमपेने भरून आले आहे आणि मी अश्रू ढाळीत आहे याचकाचे जीवन जगू इच्छिणारा गौतमा नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आता सर्व सुखाचा घे वृद्ध मनुष्य धर्माने पुण्य मिळू शकतो सुखपभोगाच्या दृष्टीने वृद्ध काळात असह्य असतो म्हणून असे, असे म्हणतात की सुखे ही तरुणांसाठी असतात संपत्ती मध्यम वयस्कर पुरुषांसाठी असते आणि धर्म वृद्धांसाठी असतो आजच्या या जगात यवन यवन हे धर्म व संपत्ती यांचा शत्रू आहे आपण स्वतःला सुखभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही आपण त्यांना टाळू शकत नाही म्हणून जिथे जिथे सुखे सापडतील तिथे तिथे तुझ्या यवनाने त्याचा उपभोग घ्यावा वृद्धत्वाची प्रवृत्ती चिंतनाकडे असते ते गंभीर आणि शांत राहण्याच्या बाबतीत तत्पर असते फारसे आयस न करता अपर्यायपणे ते विकार विरहित होते लज्जा हेही त्याचे कारण आहे म्हणून चंचल बाह्यवस्तूकडचे कडेच आकर्षित होणाऱ्या निष्काळ जीवतावळ्या आणि दूरदृष्टी नसलेल्या यवणाच्या फसव्या कालखंडांमधून बाहेर पडल्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसाप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात म्हणून अविचारी आणि भ्रमक अशा ह्या यवनांचा चंचल काल जाऊ दे आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्षे सुखाकरिता राखून ठेवलेली असतात इंद्रियांच्या आसक्तीपासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही किंवा धर्म हे जर खरोखर तुझे ध्येय असेल तर यज्ञ कर यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करणे हे तुझ्या कुटुंबाचे अतिप्राचीन अशी प्रथा आहे मोठमोठ्या ऋषींनी जे ध्येय आजलेषाने गाठले गाठले त्याच ध्येयाची प्राप्ती सुवर्णकंकाणी ज्यांचे हात भरलेले असत आणि ज्यांचे चित्रविचित्र मुकुट रत्नांच्या प्रकाशामुळे चकाकत असत अशा राज ऋषींनी यज्ञाचा मार्ग मार्गाने करून घेतली आहे